नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या Backpack Nihal या यूट्यूब चॅनलवरती. मी तुमचा मित्र निहाल आणि आज मी कव्हर करणार आहे Kharghar Turbhe link road tunnel प्रोजेक्टचे latest Update. या प्रोजेक्टचे काम ऋत्विक कन्स्ट्रक्शन या कंपनीला देण्यात आले असून या प्रोजेक्टचे टार्गेट डेट आहे दोन हजार अठ्ठावीस. दोन हजार अठ्ठावीसपर्यंत प्रोजेक्ट कंप्लीट करण्याचा शासनाचे प्रयत्न असणार आहे. मित्रांनो, तर मी आलो आहे खारघरमधील गुरुद्वारा येथे आणि तुम्ही पाहू शकता की Kharghar तुर्भे टनेलचं काम इकडून चालू झालेलं आहे. इथे बाजूला टाटा हॉस्पिटल दिसत आहे आणि इकडून तुम्ही बघू शकता की कॉलम उचलण्याचे काम चालू झालेलं आहे. जवळपास चार ते पाच कॉलम उचललेले आहेत, हे तुम्ही या व्हिडिओमधून बघू शकता. आणि इथूनच सरळ असाच या डोंगरमधून पाठीमागून दोन टनेलचं काम देखील चालू आहे, तर ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तिकडे कुठेपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जातो आणि तुम्हाला हा कॉन्क्रीटचा रस्ता पूर्णपणे टनेलपर्यंत बनवण्यात आलेला आहे, टेम्पररी बनवण्यात आलेला आहे, कारण अवजड वाहने इथून जाण्यासाठी. आणि हा सरळ रस्ता आपल्याला टनेलपर्यंत घेऊन जातो. या प्रोजेक्टचे काम ऋत्विक कन्स्ट्रक्शनद्वारे करण्यात येत असून त्याला अंदाजे खर्च एकवीसशे करोड रुपये आहे आणि दोन बोगदे बनवण्यात येणार असून बोगद्याची लांबी साधारणतः पावणे दोन किलोमीटर असेल आणि या टोटल प्रकल्पाची लांबी साधारणतः साडेपाच किलोमीटर अशी आहे. हा बोगदा तुर्भे साईडला जुईनगर स्टेशनच्या समोर डायरेक्ट ओपन होणार आहे, त्यामुळे आपल्याला जुईनगर स्टेशन आणि वाशी जाण्यासाठी अत्यंत सोयीस्कर होणार आहे. हा पाठीमागे गुरुद्वारा दिसतोय. गुरुद्वाराच्या बाजूच्या रस्त्याने मी आल्यानंतर समोर आपल्याला बघू शकता टनेलचे काम आपल्याला दिसत आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे टनेलचे बोगदे दिसायला चालू झालेले आहेत. आता पावसाळा असल्यामुळे थोडंसं काम स्लो आहे, पण काम थांबलेलं नाहीये. बाजूलाच आपण बघू शकता खूप छान असं पांडवकडा वॉटरफॉल आपल्याला दिसत आहे. याच डोंगराला याच डोंगरामधून दोन बोगदे करून आपल्याला डायरेक्ट तुर्भ्याला जाता येणार आहे. म्हणजे जेवढा वेळ आपल्याला मंकी चौकामध्ये जाण्यासाठी लागतो खारघरमधून सेक्टर तीस, पस्तीस, चाळीस मधून, तेवढ्या वेळामध्ये आता आपण डायरेक्ट तुर्भ्यापर्यंत पोहोचणार आहे. म्हणजे जवळपास पंधरा मिनिटांमध्ये आपण डायरेक्ट तुर्भ्यापर्यंत पोहोचणार आहे.
हा टनेल प्रामुख्याने बनवायचा सरकारचा हेतू हाच आहे की इकडे सेंट्रल पार्कच्या पाठीमागे खूप मोठी कॉर्पोरेटसाठी जागा सोडलेली आहे आणि तिकडे कॉर्पोरेट ऑफिसेस होणार आहे. बी के सी टू सारखे कॉर्पोरेट ऑफिसेस होणार आहेत आणि त्या ऑफिसेसला पोहोचण्यासाठी म्हणून या बोगद्याची निर्मिती केली जात आहे. वातावरण अतिशय मस्त आहे. पाऊस अजूनही बारीक बारीक चालू आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी जिथपर्यंत पुढे येता येईल तिथपर्यंत आलेलो आहे. इथून पुढे जाण्यासाठी परवानगी नाही, कारण बोगद्यामध्ये ब्लास्टिंग होत असतं, त्यामुळे इथून पुढे जाण्यासाठी परवानगी नाही आहे. सिक्युरिटीवाल्याने आपल्याला अडवलेलं आहे. खूप उंचावरून पाणी पडत आहे आणि जेव्हा हा बोगदा रेडी होईल आणि हा रस्ता रेडी होईल त्यावेळी आपण पावसाळ्यामध्ये या पांडवकडा वॉटरफॉलच्या बाजूसून जाणार आहे आणि आपल्याला ह्याचं मस्त असा व्ह्यू भेटणार आहे. सिक्योरिटी का काम करते हो तो ब्लास्टिंग यहाँ पे डेली होता है, सुबह में और शाम में. हम लोग kharghar में रहते हैं तो हमको आवाज़ आता है उसका. कितने बजे होता है?
सुबह होता है सात बजे और होता है शाम के सात बजे होता है।
सात बजे. यहाँ से आगे जाने का परमिशन नहीं है ना?
यहाँ से
बोगदा कितना बन गया अंदर में टनल?
अंदर तीन सौ मीटर तक बने।
तीन सौ मीटर तक अंदर बन गया है. तुर्भे साइड से अभी तक चालू नहीं किया है?
चालू
तुर्भे साइड से भी चालू हो गया है. तर मित्रांनो, तुर्भे साइडून ही चालू झालेला आहे. और वो टनल वाला मशीन अभी तक लगाया नहीं है ना?
मशीन नहीं लगा है, ब्लास्टिंग करके
पूरा के पूरा टनेल ब्लास्टिंग करके निकालने वाले. तर मित्रांनो, टनेल बोरिंग मशीन आपण इकडे वापरणार नाहीये. हा बोगदा पूर्णपणे ब्लास्टिंग करूनच बनवण्यात येणार आहे. धन्यवाद आपका हमको इन्फॉर्मेशन देने के लिए. आणि त्या सिक्युरिटीने बोलल्याप्रमाणे बोगदा हा दोन्ही बाजूने चालू करण्यात आलेला आहे, तुर्भ्या साईडूनही चालू करण्यात आलेला आहे. तर मी प्रयत्न करेन की पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुर्भ्या साईडूनही तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करेन. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक अँड शेअर नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.